पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या 26 जणांना उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं वाहण्यात आली श्रद्धांजली. जालन्यातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं केला पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा निषेध. आज दिनांक 24 रोजी गुरुवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात पहलगाम दहशतवादी हल्ल्यात ठार झालेल्या श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. 22 एप्रिल रोजी पहलगाम इथं दहशतवादी हल्ला झाला. यात 26 लोक ठार झालेत. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात ठार झालेल्या त्या 26 जणांना जालन्यात आज श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. यावेळी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी 2 मिनिटं मौन पाळून पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. यावेळी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त केला. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी मोहन चिंतल, अधिकारी स्टॉप आणि ड्रायव्हिंग स्कूल संचालक व कर्मचारी उपस्थित होते.
देशाचे आपले देशबांधव याच्यात जे मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबाप्रती संवेदना व्यक्त करूया आणि अशाच मुश्किल संकटाच्या काळात देश म्हणून आपण सर्व एकत्र आहोत आणि आपल्या देशबांधवांप्रती आपण संवेदना व्यक्त करतो, त्यांच्या दुःखात आपण सहभागी होतो, ही भावना आपण <clears throat> मनात ठेवूया. तर माझे सहकारी रवी साहेब पुढे सूचना देतील त्याप्रमाणे सर्वांनी 2 मिनिटाचं मौन पाळायचं आहे आणि त्यानंतर <clears throat> इथून आपल्या ठिकाणी कामावर जाताना शांततेत जायचं, कोणी आपसात बोलायचं.
सर्वांनी मोबाईल सायलेंट करा. नंतर आपण मौन धारण करण्यासाठी मी सर्वांना सूचना देईन की टाईम सुरू करण्यात आलेला आहे म्हणून, तर त्यावेळेस सर्वांनी हात असे ठेवायचे, त्यानंतर डोळे बंद करायचे आणि खाली मान घालून माझे नेक्स्ट इन्स्ट्रक्शन जोपर्यंत तुम्हाला पुन्हा दुसरी सूचना देत नाही की टाईम संपलेला आहे तोपर्यंत सर्वांनी मौन धारण करायचं आहे. ठीक आहे, सर्वांना ऐकू आलं?